आज सांगोला तालुक्याच्या वतीने जयाभाऊ यांचा मंत्री म्हणून, ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री आणि या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी आपलं पालकत्व स्वीकारले, यासाठी आज आपण तालुक्याच्या वतीने हा भव्य नागरी सोहळा आपण आज घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच पक्षाचे सर्वच मान्यवर मंडळी, जयाभाऊ या माढा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितदादा, या तालुक्याचे आमदार विधानसभा सदस्य आमचे मोठे बंधू बाबासाहेब देशमुख, या तालुक्याचे माजी आमदार बापू, या तालुक्याचे या जिल्ह्याचे विधान परिषदेचे माजी आमदार दीपकाबा भाऊ, नांदणेताई आणि या मंचावर बरीच सर्वच मान्यवर मंडळी समोर उपस्थित असलेले या तालुक्यातील विविध पक्षाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीतील सर्व सदस्य, विविध पदांवर शासकीय निमशासकीय सर्व संस्थांवर काम करणारे सर्वच मान्यवर मंडळी, आज एक पालकत्व या नात्याने सर्वच पक्षांचे ही मागणी असणार आहे की या मतदारसंघाला तसा 50-60 वर्षापासून आबासाहेबांनी आणि त्याबरोबर सातत्याने त्यांच्याबरोबर जास्ती वेळा लढत दिलेले बापूंनी एक वेगळ्या प्रकारच्या राजकारणाची दिशा या सांगोला तालुक्याला दिली होती. आणि या सांगोला तालुक्याचं राजकारण मला जेवढं कळतंय हे महाराष्ट्राच्या राज्याच्या जग राजकारण आहे त्याच्यापेक्षा सर्वात वेगळं राजकारण. इथं वेगळ्या पद्धतीनं सुसंस्कृत राजकारणाची दिशा आजही आहे. हे मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या वागणुकीवरून हे आज आपल्याला सर्वांना दिसतं. या तालुक्याकडे तुम्ही एक वेगळ्या लाडका तालुका म्हणून तुम्ही बघावं अशी माझ्यासारख्या लहान आणि युवक कार्यकर्त्याची इच्छा आहे की आमच्या अडचणी आत्ताच आबांनी सांगितल्या की सातत्याने सर्वात टेलचा भाग असल्याकारणानं आम्हाला पाण्यासाठी सातत्याने संघर्ष आत्तापर्यंत करावा लागलेला आहे. हे मान्य आहे की दुष्काळ हा असल्याकारणानं हा पर्जन्यछायेचा प्रदेश असल्यानं कारण कायम आमच्या इथे दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते आणि ज्यावेळेस उन्हाळा जास्ती तीव्रतेचा असतो त्यावेळेस तर शेतकऱ्यांची कठीण परिस्थिती होते. आज मी तुमचे आभार मानतो की राजेवाडीचं पाणी आज तुम्ही सोडले नाही तर तिथं 1500 एकर ऊस शेतकऱ्यांनी लावला होता, तोही त्या पद्धतीचं त्या राजवाडीचंही महत्त्व आहे, टेंभू म्हैसाळचं पण आमच्यासाठी महत्त्व आहे आणि निरा उजवेचं पण महत्त्व आहे. त्यामध्ये आता मी जाणार नाही, ते तुम्ही आता आबांनी सांगितलेल्या निवेदनावर तुम्ही निश्चित तुमचं लक्ष असेल. पण त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही आमच्याकडे त्या पद्धतीने करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं आत्ताचं पिण्याच्या पाण्याचा आणि शुद्धीकरणाचा जो विषय आहे तो मागच्या लोकसंख्येच्या धर्तीवर पिण्याच्या शुद्धीकरणाचा विषय आज सांगोला तालुक्यामध्ये आहे आणि भविष्याचा विचार करता आणि भविष्याच्या लोकसंख्येच्या वाढीचा विचार करता याचबरोबरची एक पॅरलल शुद्धीकरणाचं अजून एक प्रोजेक्ट लागण्याची आपल्याला या तालुक्यामध्ये गरज आहे. तुम्ही पालकमंत्री म्हणून ह्याच्यामध्ये सर्वच नेते मंडळी प्रयत्न करतील, तुम्ही त्यामध्ये सहकार्य दाखवून तुम्हीही प्रयत्न करावा अशी माझ्याकडून तुम्हा सर्व पालकमंत्र्यांना विनंती आहे. त्याचबरोबर एक कळीचा मुद्दा आहे की आमच्या इथे आबासाहेबांनी 2019ला ट्रोमा सेंटरची भूमिपूजन केलं होतं, पण दुर्दैवानं काळ बराच ओलांडला. 2019 आहे, आज 2025 आहे, तरी पण ते ट्रोमा सेंटर सुरू होत नाही. त्याला गती मिळावी, प्रत्येकजण प्रयत्न करते पण सुरू होत नाही, ही दुर्दैवाची परिस्थिती आहे. आपल्या इथला ॲक्सिडेंट झाल्यानंतर एकतर सांगलीला जावं लागतं, नाहीतर सोलापूर पंढरपूर सारख्या ठिकाण गाठावं लागतं. तर मी विनंती करतो, आत्ता मी तुम्हाला निवेदन दिलेले आहे की ताकदीनं ट्रॉमा सेंटर इन्फ्रास्ट्रक्चर उभी आहे, फक्त तिथं एकतर डेप्युटेशनवर तुम्ही भरपूर अधिकारी आपल्याकडे वैद्यकीय ह्याच्यातले एकतर नवीन होत नाही तोपर्यंत डेप्युटेशनवर तुम्ही ट्रान्सफर करून ते कार्यरत करू शकता आणि बाकीचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत तेही लवकर गतीने केलं तर निश्चितपणे या आजूबाजूला जे काही हायवे झालेले आहेत त्याच्यामुळे जे ॲक्सिडेंट होते, पंढरपूर आणि सांगोला हा रोड तर भरपूर ॲक्सिडेंट होतात, बरेच इथलेच बरेच लोकांचे जवळचे कार्यकर्ते जवळचे पाहुणे तिथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर लवकरात लवकर तिथं होण्यासाठी तुम्ही निश्चित त्या ट्रोमा सेंटरवर काम करावं ही मी विनंती करतो. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीची राखीव जागा त्याच्यावर पण तुम्ही लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. घाबरू नका, ती जाईल आपल्याकडे. तर त्याच्यावर एक मी विनंती करतो की कृषी उत्पन्न बाजार समितीची भविष्यातली गरज ओळखून जी पूर्वीची आरक्षित जागा आहे ती तशीच आरक्षित राहावी ही मी विनंती करतो. त्याच्यामध्ये कोणताही बदल होऊ नये. भविष्यामध्ये ताकदीनं ज्या त्याची किंमत वाढेल कृषी उत्पन्न बाजार समितीची निश्चित ती खरेदी केली जाईल, पण ती आरक्षित तशीच राहावी ही मी पालकमंत्र्यांसमोर विनंती करतो. गोमातेने दर्शन आपल्याला दिलेलं आहे, चांगला क्षण आहे. पण कृषी उत्पन्न बाजार समितीबद्दल गोंधळ गोंधळ करू नका. तर त्याच्यावर लक्ष देऊन ती आरक्षित राहावी. भविष्य काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचाही आवाका वाढेल आणि भविष्यामध्ये ती मोठी झाल्यानंतर तिथं आजूबाजूला जागा कुठली आरक्षित करणं शक्य होणार नाही आणि विकत घेणेही शक्य होणार नाही. तर मी विनंती करतो त्याच्यावरही काम करावं. आणि तुम्ही तालुक्यावर तर चांगल्या पद्धतीने लक्ष द्यालच, पण एक राजकारणामध्ये नवीन पाऊल टाकणारे आतापर्यंत आबासाहेबांचे आशीर्वाद आणि त्यांच्या याने आम्ही थोडी पावलं टाकतोय, तर आमच्याकडे लक्ष राहावं. आम्ही दोघंही नवीन आहोत, तर ताकदीनं आमच्या पाठीशी राहू, आम्हाला मार्गदर्शकाची भूमिका राहावी ही विनंती करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.